लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार काही दिवस नाही काही महिने आपण एक एक खून कधी कधी तीन तीन खून एका दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराची सर्व दूर गेली नाशिकमध्ये एक कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं किरकोळ मारामारा व्हायच्या एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती आरडावर का व्हायचा मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा म्हणाली रोज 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 आहे दुरुस्त आहे पोलिसांनी जे आहे ते पोलिस पण आता रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात तेवढंच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे याचा सुद्धा विचार करू नका त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये का एवढं मध्ये नव्या आमदारांना